तर काही आता आपले दादांनी खड्यावरचे चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवते. आता त्या काट्यावर नव्हत्यात वजन करायला, तुम्हाला दाखवते ते चिंबोऱ्या कशा आहेत.
बांधलेली काय?
ते बघा गाईज, ह्यो नर आहे नाही माद आहे, मादी. तर आपण या चिंबोऱ्या आता घेऊन जाऊ काट्यावर वजन करायला, मग तिथं तुम्हाला दाखवते. का ती चार आहेत ना गाईज? आता काट्यावर वजन करायला घेतलाय.
टावरला जात नाही का?
दीड किलो नेमकं. हम्म हम्म हे सहाशे बास्केट गेला.
दीड किलो.
किती? ते गाईज, हे काका आणि काकी आपल्यासाठी मया गावातून आलेले आहेत आणि आपल्या चिंबोऱ्या दीड किलोशी गेलेले आहेत. आणि आता ते चालत तुझं कितीला भेटलं दादा?
सहाशे. सहाशे भेटले.
सहाशे रुपयाशी भेटलं चिंबोऱ्या. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
कुठे दाखवते?
Bye bye. <laughs>